नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निघृण हत्येनंतर समाजमन सुन्न झाले. त्याचे पडसाद राज्यभर उमटले. या हत्येप्रकरणात चार आरोपींच्या अगोदरच मुसक्या आवळण्यात आल्या आहेत. तर काल सरत्या वर्षाच्या अखेरीस वाल्मिक कराडने स्वतः पुण्यातील पाषाण रोडवरील गुन्हे अन्वेषण विभागाच्या सीआयडी कचेरीत आत्मसमर्पण केले. त्याला अटक केल्यानंतर रात्री उशिरा केज जालन्यासमोर हजर केले. शंभरपेक्षा जास्त पोलिसांच्या बंदोबस्तात कोर्टात सुनावणी पार पडली. आता सीआयडी या प्रकरणातील प्रमुख आरोपी sudarshan ghule आणि इतर दोन फरार आरोपींच्या मुसक्या आवळण्याच्या तयारीत आहे का? काय आहे अपडेट हे आपण जाणून घेऊयात. प्रकरणात वाल्मिक कराड याला रात्री उशिरा केज कोर्टात हजर करण्यात आले. कोर्ट परिसरात त्याचे समर्थक आणि विरोधकांनी एकच गर्दी केली होती. पोलिसांचा तगडा बंदोबस्त होता. दोन्ही बाजूंनी जोरदार युक्तिवाद करण्यात आला. हत्येतील मुख्य आरोपी sudarshan ghule हा फरार आहे. त्याचा ठाकठिकाणा माहिती करायचा आहे. कराड आणि घुले यांच्यात काय संभाषण झाले, दोघांमध्ये काय संबंध आहेत, घुले हा कराडच्या सांगण्यावरून खंडणी आणि इतर कामे करत होता का, याचा तपास करायचा असल्याचे असल्याने कराडच्या कोठडीची विनंती सीआयडीकडून करण्यात आली. सुनावणी अंती कराडला चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. संतोष देशमुख हत्येप्रकरणात सीआयडी आता मुख्य आरोपी sudarshan ghule यांच्या मागावर आहे. सीआयडीचा फोकस सीआयडीचा फोकस आता सुदर्शन घुलेवर आहे. sudarshan ghule या हत्याकांडातील मुख्य आरोपी आहे. खूनच्या घटनेपासून sudarshan ghule आणि त्यांचे दोन साथीदार पसार झाले आहेत. गेल्या बावीस दिवसांपासून ते कुठे आहेत याचा कसून तपास करण्यात येत आहे. मुख्य आरोपी sudarshan ghule सापडल्यास या खून प्रकरणाला कलाटणी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्याने कुणाच्या सांगण्यावरून हे कृत्य केले? आरोपींनी संतोष देशमुख यांना मारहाण करताना कुणाला व्हिडिओ कॉल याची संपूर्ण माहिती समोर येईल. त्यामुळे सीआयडी त्याच्या मागावर आहे. sudarshan ghule हा महाराष्ट्रात असण्याची शक्यता आहे. तर कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे दोन आरोपी राज्याबाहेर असल्याचा संशय पोलीस यंत्रणेला आहे. त्या दृष्टीने पथक त्यांचा शोध घेत आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर sudarshan ghule, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे तीन आरोपी फरार आहेत. वाल्मिक कराड नंतर तपास यंत्रणाचा फोकस तीन फरार आरोपींवर आहे. खुनाच्या गुन्ह्यातील तीनही आरोपींच्या सीआयडी लवकरच मुसक्या आवळणार असल्याचा दावा करण्यात येत आहे. दरम्यान आज सायंकाळी सीआयडीची टीम सुदर्शन घुलेंच्या गावात पोहोचली आहे. केज तालुक्यातील टाकळी गावात सीआयडीची टीमने तळ ठोकला आहे. सुदर्शन घुलेंचा शोध सीआयडीकडून सुरू आहे. घुले आणि इतर दोन फरार आरोपींसाठी सीआयडी वेगवेगळ्या ठिकाणी शोध घेत आहेत.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.